इथं बघू शकताय सरांचा बड्डे चालू आहे आणि जास्त आवाज असल्यामुळे मी इथं आवाज म्यूट केलेला आहे. आणि इथं सरांच्या अंगावर स्प्रे मारायचं चालू आहे. पवन सर स्प्रे मारत आहेत. सर नको म्हणत असताना देखील पवन सरांनी स्प्रे मारलेला आहे आणि केक कटिंग झालेली आहे. बघू शकताय तुम्ही, बघू शकताय तुम्ही. त्यानंतर पुढे तुम्ही बघू शकताय केक बी कट झाल्यानं फोटो काढायचं चालू झालेलं आहे. हा आहे शाहरुख सुपरवायझर आहे तो आमचा.
सरांचा बड्डे झाल्यानंतर सरांनी केक चारून फोटो काढले.
आणि हा बी सुपरवायझरच आहे.
सगळे माझा फोटो एवढा चांगला नसल्यामुळे त्याची इमोजी लावली आहे, ते सगळ्यांनी समजून घ्या.
इथं माझा फोटो इथं मी इमोजी लावलेली आहे चांगला आला नसल्यामुळे. आता इथे सगळ्यांचे रूममधले सगळ्यांचे इथं फोटो आहेत सरांना केक चारताना.
नंतर असं बड्डे झाला थोडं पुढं पुढे तुम्ही बघू शकतायच.
त्यानंतर सरांनी आम्हाला पार्टी दिली.
नंतर सरांनी पार्टी दिली आम्हाला. ते तुम्ही हॉटेल बघू शकताय.
या हॉटेलचं नाव काय माहीत नाही, कन्नडमध्ये लिहिले असल्यामुळे, नाव कन्नड असल्यामुळे काय माहीत नाही.
हो, कर्नाटक कर्नाटक असल्यामुळे मला काही समजलं नाही. विजापूर बायपास बायपासला हॉटेल आहे.
पण बघू शकताय आजूबाजूचा परिसर. आणि हे हॉटेल विजापूर हायवेच्या, विजापूर रोडच्या हायवेलाच आहे, कडेलाच आहे हॉटेल हे.
सरांच्या
इथे जेवण वगैरे पण छान मिळते. त्यानंतर आम्ही हॉटेलमध्ये गेलो.
नंतर आम्ही
हॉटेलमध्ये गेल्यानंतर आम्ही ऑर्डर दिली.
आम्ही सगळ्यांनी फिश करी मागवली, त्यामुळे फिश करी मागवली.
सगळ्यांनी चिकन घेतले, त्यामुळे फक्त मी एकाच ह्याचं हे चिकन लावले, सॉरी फिश लावलेलं आहे.
माझा आणि सगळ्यांचं जेवण वगैरे झाल्यानंतर आम्ही यायला निघालो.
आणि जाताना बघू शकता एवढा पाऊस की पूर्ण पावसात भिजत गेलो.
बघा पाऊस काय बोलायचं, पाऊस खूप असल्यामुळे आम्ही गेला. बघू शकता पाणी पाऊस जोरात येत होता.
सगळीकडे पाऊसच पाऊस, रस्त्याने सगळा पाऊसच पाऊस. बघू शकताय तुम्ही.
सगळीकडे
भरपूर वारं पाऊस होते, त्यामुळे एवढं काय मला शूट करायचं जमलं नाही. जेवढं होता होईल तेवढं शूट केलेलं आहे. भरपूर पाऊस चालू होता. तुमच्याकडे पाऊस आहे का नाही कमेंट करून मला नक्की सांगा. तर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाय.